नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौदाशे आठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे अडतीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला आणि हरभऱ्याचा प्रकार आहे लाल. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे बेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बुलढाणा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे बासष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बुलढाणा आणि हरभऱ्याचा प्रकार आहे चाफा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौदाशे सदुसष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे तेरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.